क्या आप भी सोच रहे हैं 10th के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. MSCIT के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with GST, computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully AC classrooms, 100% practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number 9423304274.
Kankavli तालुक्यातील हरकुळ बुद्रुक येथील शेखवाडी आणि खडकवाडी येथे वादळी वाऱ्यात नुकसान झालेल्या कुटुंबियांच्या मदतीसाठी भाजप आमदार नितेश राणे धावून गेले. या ठिकाणच्या 15 ते 20 घरांचं नुकसान या वादळी वाऱ्यात झालेलं होतं. घरांचं छत, छताचे पत्रे, कौलं वाऱ्याने उडून गेली होती, तर काहींच्या घरावर झाडं पडून नुकसान झालं होतं. या सर्वांना मदतीचा हात म्हणून सिमेंट पत्रे आणि छताची कैले आमदार नितेश राणे यांनी तातडीने घर पोच केली. यावेळी भाजप उपाध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत, तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री, माजी उपसभापती बुलंद पटेल, राजू पेडणेकर, चंद्रकांत परब, इम्रान शेख, अनिल खोचरे, आबा खोचरे, बडेमिया शेख यांच्यासह सरफराज शेख, बशीर शेख, सईद शेख, नूर मेहमद शेख, आबिदाबा शेख, सफराज शेख, सलाम शेख, हुसेनबी शेख, नियामत पटेल यांना पत्रे, तर बाबू पटेल, चांद पटेल, नयफ पटेल, राफार पटेल, आयुब पटेल, रमीज पटेल, हमीर पटेल, सुलतान पटेल, सईद नाईक, अब्बास शेख, इम्रान शेख, गुलाब शेख, अब्दुल शेख, शोएब पटेल, नासिर पटेल, सरफराज शेख, शरीफ शेख, मोहसिन शेख, मुक्साना नाईक, शाहरुख शेख यांना कौले आणि पत्र देण्यात आलं. दरम्यान या सर्वच नुकसानग्रस्त कुटुंबियांनी आमदार नितेश राणे यांचे आभार मानले आहेत.
इथला हरकुळ बुद्रुक गावचा, शेखवाडी गावचा रहिवासी स्थायिक असून आमच्याकडे जो प्रसंग काल उद्भवला, 15 एक घरं उद्ध्वस्त झाली आणि आम्हाला पाणी, लाईट नसल्यामुळं गव्हर्नमेंटची माणसं सगळी येऊन गेली, पण त्यांनी काही सहकार्य आम्हाला केलेलं नाही. फक्त आमचे जे आमदार साहेब आहेत त्यांनी तात्काळ इथं कौलं आणि चिरे, कौलं आणि हे पत्रे पाठवून आम्हाला सहकार्य केले. त्याबद्दल आम्ही दोन्ही वाडी करणं, खडकवाडी आणि शेखवाडी या लोकांकडनं मी त्यांचे आभार मानून असंच आम्हाला सहकार्य करत राहावं त्यांच्याकडे मी विनंती करतो.